परिस्थिती असेल?
मी तुम्हाला आजही सांगतो, माझा जो कडवट शिवसैनिक आहे त्या कडवट शिवसैनिकाला फक्त धनुष्य बाण लागतो. मग हे म्हणतील आमच्याकडे मशाल आहे, कोणी म्हणन आमक आहे, कोणी म्हणन ढुमक आहे, कोणी म्हणन काही आहे, याचा कुठल्याही प्रकारचा फरक पडत नसतो. आणि आज महाराष्ट्रातली जनता ही सुजाण आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला कळून चुकलंय की शिवसेना कोणती, हिंदुत्ववादी संघटना कोणती. आणि आज मला वाटते की सर्वसामान्य घराघरामध्ये लोकांना माहित आहे की शिवसेना भारतीय जनता पार्टीलाच आपल्याला निवडून द्यायचंय. दोन हजार चोवीस ला ठामपणे छातीवर ठोकून, जसं सकाळी सांगितलं होतं की रिझल्ट हा आमच्याच बाजूने लागणार आहे, आजही तुम्हाला मी सांगतो, आता येणाऱ्या एप्रिलमध्ये जी लोकसभेची निवडणूक आहे, छातीवर ठोक देऊन सांगतो की या देशाचा पंतप्रधान हा नरेंद्रभाई मोदीच होणार. जर नरेंद्रभाई या देशाचा पंतप्रधान जर झाला नाही, हा संतोष बांगर तुम्हाला सांगतो भर चौकामध्ये जाऊन फाशी घेईल. या देशाचा पंतप्रधान हा नरेंद्र मोदी भाईच झाल्याशिवाय राहणार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.